हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला होळी होळी, आज होळी. तर आज होळी आहे. आज काय पोळ्या फिळ्या नाही केल्या भाऊ बहिणीनं. ते काय झालं माहितीये का, तुमचं दाजी गेलं कामावर आणि दाजी कामावर गेल्यामुळं मग काय होळी पेटवायला तुमचं दाजी असतात ना दरवर्षी. मग मी काय आता काय माहिती होळी पेटवती का नाही, सांगू शकत नाही. पण बघू म्हणलं होळी जर पेटवायची झालं तर निवदी करावं आपलं काहीतरी, चपाती, गुळ चपाती निवद दाखवावं असं चाललं होतं नियोजन. पण बघू आता पियाचं चाललंय आता काय माहितीये का, काय चाललंय काय नाही तिचं. दूध ठेवायचं होतं ग मला गरम करायला.
थांब थोडा वेळ. ठेवून काढून ठेव.
काल आणलं होतं तुमच्या दाजींनी दूध. त्या गॅसच्या शेगडीचं तर काय झालंय माहितीये का, भांडीची व्यवस्थित बसत नाहीत, लट्टा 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 हलते ती. आता ती एक नवीन तिचं बुच्या निघालं होतं त्या शिगडीचं, तर ती आणलंय बरं का, नीट करून आणलंय, पण काय जोडली नाही. त्याला बी लय गॅस लागतोय त्या शिगडीला, त्या शिगडीला पण लय मरणाचा गॅस लागतोय. पुरींची सुटला आता शाळा आजपासनं, तर काय लय कडक ऊन चालू झालंय भाऊ बहिणीनं. हे काय तरी पण आपल्या इथं जरा बरं वाटतं, सावली ही आहे ना आणि चांगली जरा हवा ही लागते. अय दादा चाय, अय दादा चाय, दादा चाय, अय दादा चाय. दादाची आई बसायला बोलावते की तिला, तेवढंच आपली करमणूक असते. हे काय इथं रात्री तर एवढं गरम होत होतं, हे काय इथंच खाटावर झोपली होती. अगं ये ना,
थांब, त्याला खायला घालू दे ना ग.
काय चारती का काय?
आव.
चारती काय त्याला म्हणलं दिकी वाढून.
अगं ते भात आणि ते उकडीचे, थांब ना.
म्हणजे अजून शिजवला नाही काय भात?
थांब 5 मिनिट.
बर बर. दादाची आई ही ती आपली सुखादुखाला असते ती बसायला उठायला. तसं तर विश्वास ठेवायच्या लायकीची माणसं नाही तर राहिले भाऊ बहिणीनं. मला तर माणूस एक तर धार्जिन नाही, माझा विषय असा आहे.
तरी पण कसं आहे, दादाची आई मला म्हणजे इथे आपली बसाय उठायला बसती तिच्यापाशी. काय आता आपली इथं आली सावली, सावलीला बसली इथं. दाजी गेलं तुमचं आज कामाला. तर होळी पेटवायची होतं म्हणलं होतं, होळीला जरा बॉम्ब लाव, होळी भोवताली. बघू पेटावली तर पेटवण पण होळी. आणि चपाती आपली भाजी भाकरीचा निवद दाखवण. आज पोळ्या काय केल्या नाही तर मी नाही केल्या पोळ्या, करू आता पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी करू. आता परवा दिवशी आहे धुलवड, धुलवडीला असत्यात मटणाचं बेत फीत. बघू जमलं तर आपण बी करू, जमलं तर. नाही तर तसं तर आपल्यात कोण एवढं हरवळीचं आहे मटण खाणार, तुम्ही तर बघताय. तरी मला डॉक्टरने सांगितल्यापासून मी पण लय प्रयत्न करते मटण खायचं, पण काय आहे, मला पण आहे ना भरपूर प्रयत्न करते, पण ती काय होतं काय काय टायमाला खाऊ वाटत नाही. पण करा, कॅल्शियम ही वाढवायसाठी खायचं आहे मटण. ती मेहंदी तर लावून काय उपयोग नाही बघा झाला, हो का, हाय असंच राहिलं. उगाच पैसे घालवायचा, कारण 50 रुपयाला दणका बसला या घेण्या देण्याचा त्या मेहंदीचा. असं वाटतंय नसती आणली तर बरं झालं असतं. काय तर मग किती वाजल्यात काय ना, आता पोरी येते शाळेतून, शिवन्या ना अपूर्वा. आता पियाचं राहिल्या तर 2-3 पेपर. आता ह्या एवढ्या म्हणजे मध्ये अशी धावपळ झाल्यामुळं काय तिच्या पेपराचं तर 3 13 9 12 झाले तर बघा. काय तर काय बोलायचं आणि काय म्हणायचं आता, काय मी तर बोलायचं आणि म्हणायचं सोडून दिलंय आता. लय बोलाय गेलं की माझ्या डोक्यावर ताण येतोय भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं मी कंट्रोलमध्ये प्रयत्न करते राहण्याचा. पण काय काय मला कसं आहे माहिती आहे का, कंट्रोलच सोडावा लागतो या. का माहिती आहे का, काय लोक मला मजबूर करते ती हो ही करायला, अफवा ही व्हायला, काय म्हणतात डोक्यातलं आहे ना ही आफेच्या बाहेर जायला लोक मजबूर करते ती. विषय त्यो झालाय. पण ह्या जगात आहे ना भाऊ बहिणीनं, एवढं मात्र खरी आहे, गरीबावानी वागणाऱ्या माणसाचं जीवन नाही. हा, त्या माणसाला कवा चिंगरून मारत्याला माणसं तपास लागू द्यायची नाही. त्याच्यामुळं साधू संतांचा जमाना गेला. ह्या जमान्यात जर वागायचं आणि राहायचं म्हणलं ना तर जशास तसंच राहावं लागणार आहे. मी जी काय काय टायमाला एवढी क्रोधित होती ना, ती कारण तीच आहे. जोपर्यंत आपण शांत बसतोय ना तोवर लोक आपल्यावर दगडफेकच करत राहणार. ज्या दिवशी आपण त्याची त्याला लायकी दाखवू ना त्यावेळेस तरी ती जरा शिपूट घालत या बुडात महागारी, नाही तर त्याची लायकी काय आहे ती ती दाखवतच राहतंय माणूस. असा विषय झालाय.
त्याच्यामुळं का तुमच्या पूनम ताईला कधी कधी आहे ना आपेच्या बाहेर जावं लागतंय भाऊ बहिणीनं. मगाशी लाईवला लय मग मी बडबड केली, कारण तीच आहे. आणि मी कसं आहे माहिती आहे का, हो का सुटली शाळा. ए आमच्या पोरी आल्या का ग? आल्या का? शाळा सुटली, अपूर्वा आणि शिवणी आली. गाडी आणाय काय मी जात नाही त्यांना. तुम्हाला सांगितलंय काय, मी बऱ्याच दिवस झालं गाडी चालवत नाही, माझं ही दुखतं त्याच्यामुळं. हे काय हे दोन्ही साईडनं मला म्हणजे असं चालवायची गाडी म्हणलं ना की त्रास होतो, त्याच्यामुळं मी कमी रेंजमध्ये जरा गाडी चालवते. म्हणजे अशी प्रवास लांबचा प्रवासाला गाडी चालवायची तर मी कमीच केलंय. तरी पण मी आता तुम्हाला तुमच्या दाजीलाच घेऊन जात असते जर कुठं जायचं झालं तर, आणि तुमच्या दाजीचा सहारा घ्यावा लागतोय मला गाडी चालवाय, नाही तर मी हिथं बघितली की त्या तिथं निघती. हा टकुर लय येड आहे माझं. एकदा कोणचं मनात घेतलं का नाही की मग ती पूर्ण केल्याशिवाय जीवाला चैन नाही पडत माझ्या. असं आहे भाऊ बहिणीनं. हिथं बघितलं की त्या तिथं निघती, पण दुखण्यामुळं मी खास म्हणजे ह्या दुखण्यामुळं मी गाडी चालवायचं जरा कमी रेंजमध्ये गाडी चालवते, नाही तर गाडी आतापर्यंत हिकडची दुनिया तिकडं करून आली असती. आपल्या मंजुळावर, मंजुळा खास त्यासाठीच मी घेतली या. तुमच्या दाजीचं माझं कवा मावा भांडण व्हायचं, मग दाजीचं माझं भांडण झालं ना तुमच्या की मग दाजीचं काय व्हायचं माहिती आहे का, घरात काय आणायचं म्हणल्यावर नडून पडायचं. मग मला आहे ना न इलाजाने आहे ना मग घरात काय नसल्यावर लेकरा बाळांचं लय हल्ल वनवास व्हायचं ना, त्याच्यामुळं मग मी मंजुळा घेतली. मग आता घरात जर काय नसलं ना तरी मी जायची ना. पण आता कसं आहे तुमचं दाजीचं माझं भांडण सध्याच्याला आम्ही म्हणजे कमी झालेलं आहे. ती लोकांची वाईट नजर लागलेली काढली म्या, लय वाईट नजर लागली होती अहो, काय सांगायचंय. केला का वरण भात?
अ?
केलं वरण भात?
हा.
बरं वाटतंय का सलाईन लावल्या?
हा, दोन सलाईन लावली.
लावलं ना?
हम्म.
हे काय आली आज सुट्टी होती तिला बी कामाची.
काय ती मेहंदी लावली, काय चवाची ग, काय असून पस्तावा नसून पस्तावा झाला.
अगं पणासाला दणका बसला ना, त्यात चटणी काय म्हणतात तेल मीठ आलं असतं.
मग मी गेलते बाय भानगावला, काल आणायलाच काय नव्हतं बाय तुम्ही.
गेलती बाई.
हा.
पिलीच्या पप्पाने आणलं होतं रात्री, आणलं भाजीपाला ओलिसा. हा मग
मग मी बी काय आणलंय, वांगे बटाटे आणि एक करडीची भाजी आणि
हम्म. हम्म. मग कवा गेलती भानगावला तू?
त्यापासून झोपातून उठले तेव्हा.
असं ना?
हा.
बाजार होता आज भानगाव.
हा, टमाटे आणले, लसूण आणला पावशेर.
हम्म. वाटाणा तर लय महाग झाला आता.
30 रुपये पावशेर. मी नाही आणला.
आता उन्हाळ्यात सगळाच भाजीपाला महाग होणार आहे.
मग मी नाही आणलं मग.
हम्म.
आणि मग
मी तर म्हणलं पोळ्या करशील, पोळ्या खायला येईन.
अगं ते कोण टाकली बाया डाळ.
टाकली वय?
काय अर्धा किलो आणली, त्यातून थोडी टाकली, ते पोरगे खात नाही.
लय भारी पोळ्या करते ती.
आणि तुला सांगते, डाळ शिजायला टाकली आणि म्हणलं उलस पीठ मळावा, भात टाकला केला, ते गचगचीत झालाय माझ्याकडून.
हम्म. अगं लय भारी, उलट गजगजीतच लागतो.
आणि म्हणलं आता उलस पुरण शिजत आली, येळून काढावा आणि पीठ मळावा आणि आमटीचं करावा,
हम्म. हाय आज पोळ्याचा बेत दादाच्या आईकडे खायला जावा.
निवद हे करावं म्हणलं.
होळी पेटवायची का?
पेटवावं लागेल ना ग उलशी,
मग काय तर.
निवद करावं लागेल ना.
हम्म. पोरी आल्या बघ आता, दहा टाकीत आल्या असतात.
त्याला सफरचंद आणली 100 रुपयाचे दोनच आहेत, तीनच आहेत.
अगं मी तर आणलेली तशीच पडते, ती खातच नाहीत कुणी ती सफरचंद फळ. आता तर भाजीपाला ही मरणाचा महाग होईल ह्याच्यात.
करडीची भाजी आणली ना, याला दरबारीने सांगते आणेनाच, मग मीच आणली. मग
हम्म.
मग 15च्या दोन देत होते, म्हणलं नको एकच दे म्हणलं, बस झाले.
आपल्या इकडची करडीची भाजी खाया गोड.
हा.
हा, जेवाऱ्यातल्या.
मग ज्या काय ग आडा पेर पेरी ते त्याच्यामुळे चव नाही लागत.
हम्म.
ते सीजन म्हणजे सीजन मध्ये चव लागते.
हम्म. चला भाऊ बहिणीनं, आले आता शाळेतून पुरी बी कुठं शिकायच्या काय नु, दहापा टाकीत दहापा टाकीत दहापा टाकीत दहापा टाकीत आले असतील.
5 वाजून गेल्या ना.
तरी पण आता 5 वाजायला आपल्याला वाटतंय का? आता वाटतंय की 4 वाजल्या का काय? हो का, हो का, साळा आली बघा, दिसतंय का?
थांबलेत का ते?
हे काय आले.
अयो, गजरा तर फार सुकून गेला.
मग आता कवर ठेवते तसा गजरा रे सुकला रे शिवण्याचा रे गजरा. कुठं ठेवू? मला लाव.
खायचे काळे भंगार केस झाले.
हा हे काय असू दे बाई, नको नाव ठेवू, म्हातारी झाली आता मी.
हम्म.
पिया पाणी भरून घेईन, मोटार बंद कर, दोन्ही ती टपाड भरून घे.
आता उन्हाळा लागलाय, पाण्याची लय ही होती उन्हाळ्यात.
हम्म.
होय, कसं होतंय उन्हाळ्यात पाण्याचं?
मग काय.
त्योक पायपाला पिळा त्योक. शिवन्या, फ्रीज मध्ये पाणी ठेवलं होतं का पिया? काय ग, ह्या पोरीला सांगितलं होतं एखादी बाटली ठेव म्हणलं, पाच झार गरम झार पाणी. हा म्हणलं एखादी बाटली, शिवन्या एखादी बाटली भरून ठेव ग बाय फ्रीज मध्ये. ह्या पोरीला ऐका येत नाही मोठ्या.
अगं बाटली नव्हती ना.
अग तिथं होती की कडाप्यावर बाटली.
म्हणजे इथं माझं काय चाललंय?
माझी इथं माझं काय चाललंय, काय चाललंय तुझं? इकडची दुनिया तिकडं करती. पाणी पिऊ वाटना गरम झार पाणी.
लय गरम पाणी होतं या.
त्या फ्रीज मधलं पाणी पण नाही मी पित, पण आपलं थोडस नॉर्मल म्हणलं गार झाल्यावर डेराच आणावा लागल बघ एक.
हा ना, एक डेरा आणला ना इथं असा हवाल ठेवून.
हे काय इथं द्यायचा ठेवून
हम्म. मला आणावं लागेल एखाद्या वेळेस.
गार पाणी पियाला.
मग काय तर भांड्यातलं तर त्या पत्र्याने निदान करून
हांड्यातलं तर गरम झार आता होय. तुमच्या ह्याच्यात तर चुलीवर ठेवल्यावानीच होत असं पाणी.
विचारूच नको.
लाट लागली दादाच्या आईला. चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.